मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. इस्रायलच्या तेल अवीवमध्ये इराणकडून मिसाईल्सचा मारा. गेल्या काही महिन्यांपासून इस्रायल आणि हमास असा संघर्ष सुरू असतानाच आता इस्रायल आणि इराणमध्येही युद्धस्थिती निर्माण झाली आहे. ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इस्रायलने इराणवर क्षेपणास्त्र आणि ड्रोनने मोठे हवाई हल्ले केले आहेत. त्यामुळे सध्या दोन्ही देशांत प्रचंड हिंसाचार सुरू आहे. इस्रायलने इराणवर हल्ला करून युद्ध सुरू केले. इस्रायलने इराणचे लष्करप्रमुख, सर्वोच्च कमांडर, अणुशास्त्रज्ञ यांना लक्ष्य केले. मात्र या हल्ल्यानंतर इराणनेही चोख प्रत्युत्तर दिलं. इराणने इस्रायलच्या राजधानीवर मिसाईलने हल्ला केला आहे. इस्रायली हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने 13 जूनच्या रात्री 100हून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी हल्ला केला आहे. दोन्ही देशांच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर जगावर पुन्हा एकदा युद्धाचे सावट उभे राहिले आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.